नेवरी इथं नशेच्या इंजेक्शनसह 15 बाटल्यांसह 10 लाखांचा मुद्देमाल जप्त, पोलिसांची कारवाई, चौघांना अटक. नेवरी तालुका कडेगाव इथं गुंगीकारक अंमली पदार्थ इंजेक्शनच्या 15 बाटल्यासह 10 लाखांचा मुद्देमाल कडेगाव पोलिसांनी जप्त करून चार संशयित आरोपींना अटक केली आहे. रोहित हनुमंत शिंदे, वयवर्ष 23, राहणार शाहूनगर विटा. राजू विठ्ठल हारुगुडे, वयवर्ष 23, राहणार विवेकानंद नगर विटा. विशाल आनंदा चव्हाण, वयवर्ष 28, राहणार नेवरी नाका विटा. शुभम राजू भागवत, वयवर्ष 28, राहणार विटा अशी संशयितांची नावं आहेत. ही कारवाई रविवार दिनांक 27 रोजी सायंकाळी करण्यात आली. संशयितांच्या ताब्यातून पोलिसांनी गुंगीकारक अंमली पदार्थ मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शन IP मॅफ्रो 10 मिलीच्या 15 बाटल्या, किंमत 4410 रुपये, मोटरसायकल 6,50,000 रुपये किमतीच्या दोन मोटारी, 2,50,000चा चार मोबाईल, 97,000 रुपये असा एकूण 10,01,450 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. नेवरी इथं रविवारी सायंकाळी 4:45 वाजेच्या सुमारास विटा ते पुसेसावळी रस्त्यालगत पेट्रोल पंपाजवळ बंद पडलेल्या पोल्ट्री शेजारी संशयित रोहित व राजीव यांच्या ताब्यातील पांढऱ्या MH 09 DM 8085 मोटारीमधून विनापरवाना गुंगीकारक व नशेच्या अंमली इंजेक्शनच्या एकूण 15 सीलबंद बाटल्या सापडल्या. त्या संशयित विशाल व शुभम यांना विक्री करण्यासाठी आणल्याचं निष्पन्न झाले. या प्रकरणी पोलिसांनी चौघा संशयितांवर कडेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण जाधव, पोलीस हवालदार अमोल नायर करत आहेत. चौघा संशयितांना कडेगाव पोलिसांनी येथील न्यायालयात हजर केले असता न्यायाधीशांनी संशयितांना बुधवार दिनांक 30 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.